अशी मस्त सुरेख स्ट्रीट स्टाईल आपण ही पावभाजीची रेसिपी घेऊन आलो आहोत. नमस्कार, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या चॅनेल Suvarn swadमध्ये. तर बघू शका खायला आ हा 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 अप्रतिम असे स्ट्रीट स्टाईल पूर्ण आपल्याला फील होणार आहे खाताना. तर करूया रेसिपीला सुरुवात. तर बघू शकता आपण खूप कमी भाजीचा वापर केला आहे. तर हे बघू शकता 5 ते 6 बटाटे घ्यायचे आहेत. इथे बघू शकता फुलपात्र घेतलेलं आहे मी, त्याच्यामध्ये वटाणे घेतले आहेत. तुम्ही बघू शकता अजून हे सुके वाटाणे आहेत, त्याला आपण भिजवून घ्यायचे आहे. आता हे बघू शकता फ्लावर घेतला आहे मी 300चा 350 ग्राम फ्लावर घेतलेला आहे आणि भोंगी मिरच्या घेतलेल्या आहेत. बघू शकता 7 ते 8 भोंगी मिरच्याचा वापर आपण केलेला आहे. तर आपण करूया रेसिपीला सुरुवात. तर सर्वप्रथम काय करायचं आपल्याला, ह्या सगळ्या भाज्या कटिंग चॉपिंग करून आपल्याला छानपैकी कुकरलामध्ये घालायच्या आहेत. आणि कुकरमध्ये पाणी फक्त कमी घालायचं, जास्तीत जास्त 1 ग्लास पाणीचा वापर तुम्ही करायचा आहे, त्याच्यापेक्षा जास्त करायचा नाही. तर हे बघू शकता ह्याला आपल्याला छानपैकी 4-5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता ह्या बघू शकता वाटाणा, तर ह्या वाटाणामध्ये आपण पाणी घालून त्याच्यामध्ये मी 1 चमचा तेल घातलेलं आहे आणि थोडंसं चिमटभर सोडा घालायचा आहे आणि छानपैकी ह्याला 5 ते 7 शिट्ट्या करून घ्यायच्यात. आता हे बघू शकता आपल्याला 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता ह्याला छानपैकी असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आता हे बघू शकता ह्याच्यामध्ये आपलं छानपैकी शिजले, तुम्हाला दाखवते मी. तर हे वरचं वरचं जे आपलं आपलं पोलपट आलेलं आहे ना वाटाण्याचा, त्याला काढून घ्यायचं आहे, पूर्णपणे काढून घ्यायचं आपल्याला व्यवस्थितपणे, जेणेकरून आपल्या भाजीमध्ये हे उतरू नये. आता मी ओल्या वाटाण्याचा वापर पण करू शकले असते, पण मी ओल्या वाटाण्याचा वापर का केला नाही, कारण स्ट्रीट फूड आपल्याला पावभाजीसाठी आपल्याला वाळल्या वाटाण्याचाच वापर करतात आणि त्याच्यामुळे ती छान होते आणि त्याच्यामध्ये सगळं उतरतं वाटाण्याचं जे फ्लेवर असतं ते. आणि का नाही कसं होतं 12 महिने वाटाणे नसतात, त्यामुळे ना मी तुम्हाला ह्याच वाटाण्याचे ह्या वाटाण्याचा वापर करून पावभाजी दाखवलेली आहे. तर हे बघू शकता छानपैकी आपल्याला पूर्णपणे असं मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. आणि ह्याच्यामध्येच मी बटाटे ना हाताने कुस्करून घालत आहे. तुम्ही वाटलंच तर खिसून पण घेऊ शकता, पण खिसून घेण्याची काही गरज वाटत नाही असं मला वाटतं, कारण कसं होतं पूर्णपणे आपल्याला ह्याला मॅशच करून घ्यायचं आणि हाताने छान होतं. आता पाण्याचा वापर भाज्यात का कमी करायचा असं तुम्हाला मी सांगितलं. तर 1 ग्लास पाणी वापरले बघू शकता मी. आणि पाणी भाजीला पण विशेष करून पाणी सुटतं, त्यामुळे काय करायचं पाण्याचा वापर कमी करायचा आणि पाणी की नाही साईडला काढून घ्यायचं भाजीतलं आधी आणि मगच एक मॅशरने की नाही छानपैकी ह्याला मॅश करून घ्यायचं आहे. जितकं तुम्हाला मॅश करता येईल तितक्या पद्धतीने तुम्हाला हे सगळं मॅश करून घ्यायचं. आता हे बटाटे बघू शकता मी याच्यातच बटाटे घालून घेते आणि याला पूर्णपणे वाटाणे आणि बटाटे मी पूर्णपणे मिक्स करून घेतलेले आहेत. बघू शकता म्हणजे मॅश करून घेतलेले आहेत. आता हे मॅश केलेलं मिश्रण एक पूर्ण आपण दोन्ही कुकरमध्ये वेगवेगळ्यामध्ये घातले होते, कारण एका कुकरमध्ये हे बसणार नव्हते, म्हणून मी आता काय केलं पूर्ण एका ह्याच्यामध्ये कुकरमध्ये मी हे मिक्सचर पूर्णपणे मिक्स करून पुन्हा मॅश करून घेते, जेणेकरून मला ह्याला पाणी घालून आता पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. मगाशी जे आपलं पाणी घातलेलं होतं ना ते मी ह्याच्यामध्ये पाणी ओतून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे आपलं हे मिश्रण पावभाजीचं बेसिक मिश्रण जे पावभाजीचं असतं ते तयार आहे. आता हे बघू शकता हे काळं मीठ आहे, काळ्या मिठाचा वापर तुम्हाला सांगते. तर आता थोडासा तुकडा आपण घ्यायचा आहे, जास्त वापरायचा नाही. तर बघू शकता इतके काळ्या मिठाचा वापर केलेला आहे, जेणेकरून पावभाजी पचायला छान जावी, त्रास होऊ नये म्हणून आपण हे काळ्या मिठाचा वापर केलेला आहे. आता हे बघू शकता थोडीशी घेतली कोथिंबीर, 30-30 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या, 2.5 इंच आल्याचा तुकडा घेतला, 2.5 ते 3 इंच आल्याचा तुकडा घ्यायचा आहे.
आणि मिक्सरला आपण बारीक करून घेणार. मिरची, कोथिंबीरच्या दंडीचा वापर मी केलेला आहे. आता हे बघू शकता जुगाडू आपला पावभाजीसाठी. तर मी असं टोपण घेतलेलं डब्याचं. हे बघू शकता, थोडंसं आपल्या विड्थला आहे आणि असं हे पसरट टोपण घ्यायचं आहे. कसं होतं माहिती आहे का, पावभाजीला जो तवा असतो ना तो प्रत्येकाकडे आपल्याला घेणं शक्य नाही. एका दिवसाच्या पावभाजीसाठी कोण आणणार ना. तर हे आपलं जुगाडू आपण मी एक मस्त आयडिया काढले की हे आपल्या घरात टोपण असतं ना जर्मनचं, जे असं मोठं असतं, छोटं असतं, मोठं असतं, तो तुमच्या ज्या घरामध्ये जे अवेलेबल असेल त्या ह्या टोपणाचा वापर तुम्ही करायचा आहे. अप्रतिम रिझल्ट आला आहे मला, अप्रतिम पावभाजी येते म्हणून तुम्हाला मी खास दाखवलेली आहे. तर बघू शकता पसरट टोपण घेत तर पाहू शकता 5 ते 6 आपल्या आपण तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये घातलेले 1 चमचा मी जिरे घातलेले आहे आणि हे 4 ते 5 मोठे कांदे आपण चिरून बारीक चिरून घेतलेले आहे. 2 चमचे मी मस्तपैकी आपले हळद घातलेली आहे जेणेकरून कलर छान यावा म्हणून. आता ह्याला छानपैकी आपल्याला मस्त असं थोडं लालसर करून घ्यायचं आहे. आता हे बारीक गॅसवर आपण करूनच घेणार आहोत. तर हे बघू शकता मी बाउलमध्ये जरा पाणी घेतलेलं आहे, गरम पाणी घ्यायचं आहे, गार पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. तर 3 ते 3.5 चमचा मी तिखट घातलेला आहे आणि नंतर आणखीन 1 चमचा मी वापरलेला आहे, म्हणजे टोटली 4 ते 5 चमचे आपल्याला तिखटेचा वापर करावा लागलेला आहे. तर बघू शकता गरम पाण्यामध्ये छान भिजवलं ना की कलर मस्त येतो. अगदी कडक कडक पाणी करायचं आणि घालायचं त्याच्यामध्ये. थोडा वेळ त्याच्यासाठी ठेवूया. आता त्याच्यानंतर बघू शकता तर पावभाजीची टेस्ट वाढवण्यासाठी आपण एक शिमला मिरची अशी बारीक कट करून घातलेली आहे. बारीक एकच वापरायचा आहे शिमला मिर्च, जेणेकरून ह्याचे फ्लेवर छान येतो शिमला मिरचा, म्हणून आता ह्या वेळेला आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आता एकदम छान असे बारीक चिरून घातलेले आहे. आता मिक्स करून घ्यायचं आणि छानपैकी ह्याला फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकता छान, आता मला जरासं तेल कमी वाटतं म्हणून मी आणखीन एक पळी तेल घातलेलं आहे. तेलाचा वापर व्यवस्थित करायचा आहे, बटराचा वापर भरपूर करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला स्ट्रीट स्टाईल अशी मजा येणार आहे पावभाजी खाताना. तर बघू शकता ह्याला छानपैकी लालसर भाजून घ्यायचं आहे. आता मगाशी जे आपण कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट करून घेतली होती ना, ते आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार. अगदी फाईन बारीक पेस्ट करायची आहे, जरासुद्धा ओबडधोबड राहता कामा नये. पाण्याचा वापर करायचा आहे आणि वापरायची आहे. आता मगाशी आपण लाल मिरची पेस्ट करून ठेवली ती घालून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये बघू शकता किती छान आपला कलर आला आहे. तर बघू शकता आपण ह्याच्यामध्ये आता घालणार तर 3 ते 4 टोमॅटो बारीक चिरून घालायचे आहेत आपल्याला आणि घातल्यानंतर 2 ते 3 सेकंदानंतर आपल्याला ह्याला छानपैकी मिक्स करायला सुरू करायचं. आता मिक्स केल्यानंतर बघू शकता पूर्णपणे आपलं हे तेल बाहेर सोडते. जेव्हा आपले मसाला छान तयार होतो ना तेव्हा असा हा पूर्णपणे तेल सोडायला सुरू झाले की आपला परफेक्ट मसाला तयार झाला आहे. आता ह्याच्यावर मी आता ह्या क्षणाला मी मीठ घालून घेतलेलं आहे. तर बघू शकता आपण थोडंसं मगाशी काळा मिठाचा पण वापर केलेला आहे आणि आता आपण हे मीठ घालून घेतलेलं आहे. आता मीठ घातल्यानंतर सुद्धा थोडा वेळ मी हे मसाला छानपैकी तेल सुटून देईपर्यंत ठेवलेला आहे. अगदी परफेक्ट मसाला आपला होतो. आपल्या घरामध्ये जे भाजी असतात ना त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. ह्याच्यामध्ये अजिबात कुठल्या प्रकारचे दाणे, कुठल्या प्रकारचं घट्ट काही राहता कामा नये, म्हणून आपला हा मसाला पूर्णपणे फाईन बारीक पेस्टसारखा व्हायला पाहिजे. ते बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हा मसाला बघू शकता किती छान झालेला आहे. आता हे बघू शकता हा झाला मसाला. आता आपण ह्याच्यामध्ये पावभाजी घालून घेणार. आता हे एवढ्या मिश्रणामध्ये मी 2 वेळा पावभाजी केली आहे. बघू शकता पूर्ण मिश्रण घातलेलं नाही मी.
अर्धं घातले आणि अर्धं ठेवलेलं आहे. तर तुम्हाला जेव्हा जेव्हा कधी तुम्हाला पावभाजी करायची असेल ना, तेव्हा 8 दिवसापर्यंत तुम्ही हे मिश्रणाचा वापर करू शकता. फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. वर ठेवला तर दुसऱ्या दिवशी 2 दिवसापर्यंत राहतं. तर हे बघू शकता, आपण अशी अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपलं टोपण एकसारखं लेवल नसल्यामुळे ना थोडंफार खालीवर होत असतं, पण तेवढं आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायचं, काही नाही होत, होऊन जातं मॅश ते आणि होऊन जातं मिक्स. तर अशा प्रकारे आपल्याला ह्याला फक्त पाणी न वापरता आधी मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता, टोपण असल्याकारणाने बारीक गॅस ठेवायचा आहे, फास्ट गॅस अजिबात करायचा नाही. पूर्ण पावभाजी होईपर्यंत तुमचा गॅस हा बारीकच असला पाहिजे किंवा मध्यम असला पाहिजे, फास्ट अजिबात करायचा नाही, कारण टोपण जे असतं ते आपलं जरा हलकं असतं, जास्त जड नसतं. तरी पण माझं हे जरा जड आहे, पण नॉर्मली कसं असतं जरा हलके असतात, त्यामुळे बारीक गॅसवर तुमची ही रेसिपी परफेक्ट आणि लवकर होते. आता जसं जसं तुम्ही हे मिक्स करणार ना, तसा तसा पावभाजीचा कलर आणखीन वाढत जातो. तर बघू शकता किती छान आपला कलर आला आणि पावभाजी इव्हनली मॅश झालेली आहे, इव्हनली मिक्स झालेली आहे, पूर्णपणे सगळी एकजीव झालेली आहे. मला थोडंसं तिखट कमी वाटलं म्हणून मी थोडंसं घातले आणि पावभाजी मसाला थोडा मी घातला. म्हणजे किती घालायचा पावभाजी मसाला, तर आपली जी पळी आहे ना ती पळी एक गच्च भरून आपल्याला पावभाजी मसाला घालायचा आहे. म्हणजे जवळजवळ अर्ध वाटी पावभाजी आपल्याला ह्याला वापरायची आहे. तर बघू शकता ह्याला पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे आणि की नाही दोन ह्याच्यामध्ये दोन पार्टमध्ये आपल्याला पावभाजीचा वापर करायचा आहे. तर हे बघू शकता अशा प्रकारे ह्याला पूर्णपणे मिक्स केलेलं आहे मी आणि जितकं जितकं मिक्स करणार तितके तितकी पावभाजी तुमची छानपैकी लज्जत वाढत जाणार. आता हे बघू शकता मी थोडंसं की नाही हिंगाचं पाणी करून टाकलेलं आहे. थोडंसं पाण्यामध्ये हिंग टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये ते पाणी ओतायचं आहे. डायरेक्ट हिंगाचा वापर करायचा नाही, जेणेकरून आपल्याला पोटासाठी ते चांगलं असतं. तर हे बघू शकता अशा प्रकारे असं मिक्स करते. ही पावभाजी करताना तुमच्या प्रखरतेने लक्षात येईल की पावभाजीला भाजी खूप कमी लागते, मात्र पाण्याचा वापर खूप लागतो. तुम्ही जसे जशी ही पावभाजी कराल ना तर तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की ह्याला पाणी किती लागतं. जेव्हा स्ट्रीट स्टाईल आपण पावभाजी जेव्हा खातो तेव्हा त्याच्यामध्ये पाण्याचा वापर जास्त असतो आणि भाजीचा वापर फार कमी असतो, हे तुम्हाला लक्षात येईल. आता मी बघू शकता तुम्हाला पावभाजी मसाला मी दाखवलेला आहे, कुठल्या कंपनीचा वापरलेला आहे. तर आता या वेळेला मी 4 ते 5 चमचे पावभाजी मसाला घातले. मगाशी आपण 1 ते 2 चमचे घातला होता आणि आता हे बघू शकता आता मी 4 ते 5 चमचे मसाला घातलेला आहे. म्हणजे थोडक्यात काय तर अर्धी वाटी किंवा अर्धी वाटीपेक्षा थोडा जास्त आपल्याला पावभाजी मसाला वापरायचा आहे, कारण आपण ह्याच्यामध्ये दुसऱ्या कुठल्याही मसाल्याचा किंवा दुसऱ्या कुठल्या गोष्टीचा वापर केलेला नाही आहे. त्यामुळे पावभाजी मसाला मात्र व्यवस्थित वापरायचा आहे. थोडं टेस्ट करून बघा, तर त्या टेस्ट करून आल्या की तुमच्या लक्षात येईल पावभाजी मसाला आपला किती लागतो. तरी बघू शकता थोडंसं अजून पण मी पाणी घातलेलं आहे. आता मगाशी आपलं जे पाणी राहिलं होतं ना ते जरा जरा मी वापरत आहे, म्हणजे आपल्या भांड्याला पुसून वगैरे राहिलेलं असतं ते पाणीचं मी गरम पाणी वापर करून त्याच्यामध्ये घालत आहे. आणि मग आपल्याला मिठाचा तिखटाचा तुम्हाला सगळं चेक करायचं आहे. आपल्याला एक चमचा घ्यायचा, पिऊन बघायचा आहे आपल्याला की आता हे बघू शकता मला जरा हळद कमी वाटली म्हणून मी थोडीशी हळद घातली आहे आणि त्याच्यामध्ये आता पाणी घालायचं. आता हिंगाचा वापरसुद्धा मी तुम्हाला दाखवलेला आहे की आता हे बघू शकता हिंग जरा हातात चमच्यात घ्यायचं, त्याच्यामध्ये पाणी घालून ह्याच्यामध्ये घालायचं आहे. हळद कमी वाटली तर हळदही घालायची आहे. तरी बघू शकता आपण आपली पावभाजी छान तयार झालेली आहे आणि शेवटी आपण ह्याच्यामध्ये बटर घातलेला आहे. आता बटरचा वापर तुम्ही तुमच्या कमी जास्त प्रमाणात तुम्ही करू शकता. तर ही मस्त अशी पावभाजी आपली तयार झालेली खाण्यासाठी. ह्याला बारीक गॅस करून ठेवूया अशाच प्रकारे आणि आपण इथे ह्या साईडला आपण कोथिंबीर भरपूर घालून एका साईडला आपण पाव भाजून घेऊया. तर ही छान अशी पावभाजी मसाला आपला पावभाजी तयार झालेली आहे आणि अगदी स्ट्रीट स्टाईल आपली ही पावभाजी होते. कमी भाजीमध्ये जास्त क्वांटिटी होते. तर बघू शकता मी थोडंसं पॅनला बटर लावून घेतलेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपण मसाला पाव तयार करणार आहोत. तर आधी मी घातलेलं थोडंसं तिखट, त्याच्यानंतर घालून घेतलेलं पावभाजी आणि मसाला. थोडा पावभाजी मसाला पण घालायचा आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. आणि आपण जी पावभाजी केली ती थोडी घालून घेतलेली आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि बघू शकता थोडंसं तिखट पण घालायचं आहे आणि थोडं हलवायचं आहे. थोडंसं तेल सुटायला लागलं की मग माझ्यामध्ये आपण पाव छानपैकी डीप करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे थोडंसं फिरवून घ्यायचं, जसं स्ट्रीटमध्ये आपण कसं खातो पावभाजी तशा प्रकारे ह्याला छानपैकी फिरून घ्यायचं आहे. आणि मग पूर्णपणे ह्याला छानपैकी गरम झालं की नाही वरून आपल्याला असा बटर लावून घ्यायचं आणि ह्याला पूर्ण परत आपण टर्न करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्या हे छानपैकी अप्रतिम पाव तयार होतात. आणि हे एवढ्या माझ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला सांगते मी 20 प्लेट्स बाहेर जे स्ट्रीट फूडमध्ये आपल्याला मिळतात ना तशा 20 प्लेट 20 माणसासाठी ही पावभाजी तयार होते. कमी क्वांटिटीमध्ये जास्त पावभाजी तयार होते आपली. ती का तर अशा पद्धतीने आपण केल्यानंतर म्हणजे बघा तुम्ही स्ट्रीट फूडवाले किती पैसे कमवत असतील. आपण एवढे एवढे पावभाजी खातो पण त्यांना पैसा किती मिळतो बघू शकता. तर अशी ही मोठी मी थाळी घेतलेली आहे, 2 माणसं आरामशीर खाऊ शकतात. अशी मोठी थाळीमध्ये मी तुम्हाला हे सर्व करून दाखवणार. तर अशी सुंदर अशी मस्त ही अप्रतिम लागणारी पावभाजी आपली तयार आहे खाण्यासाठी. मात्र पाण्याचा वापर भरपूर करायचा आहे आणि तेही गरम पाण्याचा वापर करायचा आहे, तर हे लक्षात ठेवायचं आहे. तर अशी मस्त ही कमी भाजीमध्ये जास्त प्रमाणात होणारी पावभाजी अगदी 20 माणसं आरामशीर खाऊ शकतात, एवढी छान पावभाजी आपली तयार होते खाण्यासाठी. तर ह्याला प्लेटमध्ये काढून आपण सर्व करून घेणार आणि वरती बटर घालायला मात्र अजिबात कसकूस करायची नाही, विसरायचं नाही. रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ऑफकोर्स तुमच्या फ्रेंड्स फॅमिली.